म्हणला?
आम्ही तुला नवीन ऑफर आणली एक.
मलाच?
तुलाच ऑफर आणली.
मीच लोकाला ऑफर देतो आणि तुम्ही मला ऑफर द्यायला लागले काय?
तुझी फड फडतूस ऑफर आहे, पण आमची नंबर एक ऑफर आहे.
काय ऑफर आहे?
ऑफर अशी आहे, तर तो जर आम्हाला जर आत्ता आत्ता जर आम्हाला जर लाख रुपये जर दिले, आत्ता जर लाख रुपये दिले तर अं, दिवाळीच्या दरम्यान, म्हणजे दिवाळी आता दोन महिने राहिली, तर एक लाख रुपयाचे तुला आम्ही दीड लाख रुपये कॅश देऊ लगेच दोन महिन्यात.
हं. हां. हां. गॅरंटी काय?
लाख रुपये कॅश द्यायचे ना,
हा,
गॅरंटी
दीड लाख कॅश द्यायचे.
गॅरंटी काय? गॅरंटी तुला लिहून देतो आम्ही पेपरावर.
काय लिहून देणार?
बॉन्ड बनव तुझा.
तो बॉन्ड आण, तुझा कसला आणायचा बॉन्ड आण,
बॉन्ड बॉन्डवर बनवून देतो तुला लिहून.
लिहून देतो आम्ही. हा,
अरे तुम्ही
लाखाचे दीड लाख, हा, दोन महिन्यात.
दोन महिन्यात लाखाचे दीड लाख, आणि दोन लाख जर दिले तर तीन लाख होते ना, आहे का नाही?
तुझ्या त्या फडतूस ऑफर आहेत तुझ्या त्या. हा.
होय,
आम्ही लिहून देतो तुला असं असं आता बॉन्डवर आपण लिहून देऊ त्याला.
दोन लाखाचे तीन लाख तुला दोन महिन्यात.
पण तसं एवढं करूच तर तुम्ही मला एक काम करा ना,
काय?
लिहून बिहून देण्यापेक्षा
हां
हम्म.
तुझी तुझी टू व्हीलर आणि तुझा रिक्षा,
हां, रिक्षा नाही देऊ शकत, टेम्पो देतो.
हां टेम्पो, तुझी टू व्हीलर बी the
हा, टेम्पो देतो.
हा, ते
ओके, चावी. हा, टेम्पो चावी,
आणि तुझा टेम्पो बी दी.
चालतंय. हा, ह्या घे चाव्या, ह्या घे गाड्या लगेच.
पैसे आणतो. ओके, ओके, चावी, ओके, टेम्पो चावी, पैसे पैसे.
हं. तुझे घे इकडं. आता हे मी लावतो नेऊन एका ठिकाणी आणि तुम्हाला पैसे आणून.
हा, नाही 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 नाही, इकडं आण दे.
काय
आधी पैसे दे, आधी पैसे दे.
आधी पैसे देईन मग चाव्याने.
अहो, पैसे घ्या ना, तुम्हाला काय अडचण आहे?
तुझा काय भरोसा आहे पुन्हा त्याला?
भरोशाचं काय आहे त्यात?
तुझा भरोसा नाही काय?
तुम्ही दोन महिन्यात देणार आहेत ना मला पैसे.
माणूस ठेवू नाही तुझा. हा, तुझ्या भरोसा हे नाही, हे ठेव दोघं जण.
अहो पण मी काय म्हणतो, मी ही गाडी आहे का तुझी गाडी, ही जी गाडी याच्यावर मी लोन काढतो तीन लाख रुपये, दोन लाख रुपये.
हा हा, आमच्या गाडीवर
हां,
आम्हालाच काढता येणार का?
आम्हाला काढताय ना काय?
आणि मग असल्या गाडीला डुप्लिकेट ऑफर आहे तुमच्या.
तुला सांगा, असल्या गाडीला डुप्लिकेट.
काय ओ, डुप्लिकेट नाही.
मी लोन काढतो दोन लाख रुपये, त्या दोन्ही गाड्या दोन लाख रुपये लोन काढतो, ते दोन लाख रुपये तुम्हाला आणून देतो.
अरे मग आम्हाला काढता येणार का?
आम्हाला आम्हाला काय काढताय?
दिवाळीमध्ये मला तुम्ही तीन तीन लाख रुपये द्या, तुमचं लोन फेडा आणि गाडी घेऊन जा.
आम्हाला काढता येणार का लोन? अरे आम्हाला
म्हणजे गाड्या आमच्या, लोन बी आमच्या गाडीवर, आणि तुला लाख रुपयाचे काय आम्ही?
आणि तुला लाख रुपये द्यायचे आम्ही दोन महिन्यात. तुला लाख रुपये आम्ही द्यायचे दोन महिन्यात.
हा,
आणि मग कोणाला ब- फसवायला लागले तुम्ही?
आम्ही फसवायला लागलो.
दोन लाख देईन, तीन लाख देतो, आणि कुठं काय करतो?
तुझ्यासारखं आम्ही फसवलं ना, आम्ही उघड उघड हिशेब सांगितलं आमचा, उघड उघड हिशेब.
आम्ही काय तुला चड्डीचे कपडे बिपडे असले फेक
मग उघड उघड हिशोब.
हो,
फेक बीक सांगत नाहीत.
मग एक काम करा, तुम्ही तुमच्याच गाड्यावर लोन काढा आणि करा ना तुमचेच पैसे डबल.
चड्डीचा कपडा देतो आणि दहा हजार द्या. करू तर आम्ही तर करणारच आहेत ना.
आम्हाला जर आमच्या गाडीवर आम्हाला काय वाट-
हां,
म्हणलं हाय बाबा लक्या, म्हणलं मोकार फिरतोय जरा, रुपयाच्या तंगई चालू आहे त्याची लई.
आपला काय वाटलं तुझं कसं आहे का, तुझी सध्याला लय मंदी चालू आहे,
हा
नाही माझं काय, माझं भागत आहे कसं बी.
माहिती आहे का?
हाय बाबा मित्र म्हणलं चांगला भाऊ लाख मागवतोय पैसे.
काय भागत असं पीठ मागून काय पीठ मागित ह्याला द्या आणि त्याला द्या म्हणतो, काय
पीठ मागायचं काय?
म्हणलं
हे हे- हे
तुला लागत?
मित्र ह्याला त्याला पैसे मागवतोय.
शंभर पन्नास देईन, तू शंभर पन्नास देईन, माझं भागत आहे
आपण देऊ शकत नाही, एक बी रुपया देऊ शकत नाही.
का मग?
किती?
आणि त्यातल्या डुप्लिकेट ऑफर आहेत का ते लोकांना सांगा, मला नका सांगू.
हा,
अरे तुला म्हणलं तुझी कंडिशन बेकार झाली म्हणून म्हणलं लाख रुपये होते न दोन महिन्यात, म्हणून तुला ऑफर दिली ती.
माझी कडली मी भीक,
जा तिकडं, आम्ही आमचं बघू दुसरं एखादा कोणी
हो,
माझा माझा सासरा खंबीर आहे मला सांभाळाय.
पार्टनर.
हा, सासऱ्याला लुटू शकतो, सासऱ्याला लुटू शकतो फक्त, बाकी
सासरा खंबीर तिकडंच राहा मग.
सासरा माझा खुद गब्बर आहे, खुद गब्बर.
लोक काय करू शकत नाही. हो, काय फक्त सासऱ्याला लुटू शकतो.
त्यामुळे मला मला गरज नाही.
तो सासऱ्यालाच लुटू शकतो फक्त. जा, हा, तुला मार्केटमध्ये आज ओळखीलं सगळ्यांनी.
हां, लुटायचा काय संबंध आहे? अरे मी म्हणलं त्यांना चिकन आणा तर मटण आणतेत.
हा
हम्म, त्याच्यामुळेच मामा
साधा खेळ आहे काय?
हा.
पहिले कोणती ते ब्लेंडर विस्की मारित होते, आता मारायला ते देशी
हा.
शेतकरीवर.
शेतकरीवर आले माहितीये का? हे तुझ्या फक्त कर्कशामुळे माहितीये का?
अं, माझ्या कारकाशामुळे
ब्लँडर पेणारा माणूस शेतकरीवर आलाय.
शेतकरी आलाय.
आ त्यांना ब्लेंडर जमत
हा, जमत नाही.
हा.
नाही, त्यांना पाहिजे देशी, ती त्यांना टाईट लागते, म्हणून ते
अरे वा.
लोकाला लोकाला तूप जमत नाही, तुला कडे कशन जमत?
आले ते.
हो.
वा, उलटा खेळ आहे.
आणि ते प- ते ऑफर काय करा, रोडला जाऊन कोणाला तरी सांगा.
नाही
तुला सांगतो तुला
हा, मी
ना, आम्ही आमचं बघू आता.
तुला सांगतो तुला हा, तुला सांगतो आम्ही.
फसणार माणूस नाही. जा जा सांगा.
आम्ही आमची बघू आता, आम्हाला माहिती आहे कोणाला द्यायची का नाही द्यायची.
चांगले ऑफर आहे.
जा.
अरे वा रे ऑफर, छप्पर छप्पर उडलं तुझं, छप्पर सगळं असल्या डुप्लिकेट ऑफर आणू आणू.
हा, जा निघ. हा, ओढू दे जा. तसल्या डुप्लिकेट ऑफर देत नाहीत आम्ही.
हा, तुझ्या डोक्यात केस राहिले का रे?
शंभर टक्के गॅरंटीड ऑफर आहे.
हा, दे लोकाला दे.
हा, लोकांना द्यायला नाही ते कमेंटमध्ये ज्यांनी म्हणून ते त्याला दोन दीड देऊ.
बघू मित्रांनो, कुणाला जर करायचे असले पैसे दोनशे तीन लाख रुपये, तर हे बाळू आहे, याच्याकडे पैसे तुम्ही जमा करा, हे तुम्हाला दोनशे शंभर टक्के भेटतील.
शंभर टक्के भेटते ना.
आणि नाही दिले तर हे देते.
हो, आज मी तर देतो कवा बी.
हा, ह्यांना नाही दिले ते देते.
शंभर टक्के हा, शंभर टक्के.
हा, चालतंय चालतंय, या इथं या पैसे घेऊन मित्रांनो, दोन लाख रुपये घेऊन या, हे तुम्हाला तीन
दोन महिन्यात पन्नास हजार रुपये वाढून.
तू दे, तू तू
लाख देतो.
आम्ही काय तुझ्यासारखे फेक ऑफर देत नाहीत.
लोकांना सांग.
आम्ही ते धंद्यात गुंतून धंद्यातून पैसे काढून देणार आहेत लाख
ठीक आहे ना,
हो,
रुपये त्यांना.
जमतंय जमतंय जमतंय.
हा, बर बघू ना आता.
बघू मग किती लोक येतात ते. हा,
तुझं सांग, तुझं काय आहे तर भामट्या, तुझं काय आहे रे?
बर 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 बर, ओके ओके.
स्वतः सांग, लोकांच्या नको उड्या मारू.